Buldhana जिल्ह्यात पुन्हा सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार वादळी पाऊस झाला. तर मोताळा तालुक्यात काही ठिकाणी प्रचंड गारपिटीने शेती पिकांचे नुकसान झाले आहे. मंगळवारी देखील वादळी वाऱ्यासह गारपीट झाली होती. आज मोताळा तालुक्यात मुसळधार पावसासह गारपीट झाल्याने पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. गारपीट, सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. त्यामुळे मका, ज्वारी, कांदा, गहू, केळी बागांचे नुकसान झाले आहे. गहू, ज्वारी, मका सोंगणीला आले होते. त्यामुळे शेतकरी व फळ उत्पादक चिंतेत पडले आहेत. या अवकाळी पावसाने पिकांचे अतोनात नुकसान झाल्याने परिसरातील शेतकरी हैराण झाले आहेत.
संस्कार करतात ना घोरळे फोटो काढे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.